मीरा भाईंदर महानगरपालिका अधिकारी काळ्या तांदळाची शेती करणारे शेतकरी श्रीकांत दिलीप कदम यांच्या वाढदिवसानिमित्त पूज्य साने गुरुजी ज्या शाळेत शिकले त्या जिल्हा परिषद शाळा पालगड नंबर एक शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय वस्तूंचे वाटप करण्यात आले. यावेळी मीरा भाईंदर महानगरपालिका वैद्यकीय अधिकारी नंदकिशोर लहाने, वरिष्ठ औषध निर्माण अधिकारी राहुल भोईर, सचिन करंडे, योगेश शिंदे, इतर अधिकारी गणेश निकम, संदेश भाबड राठोड, दिनेश पाटील, शिवसेना शाखा प्रमुख राजेंद्र शेडगे, मुख्याध्यापक अनिल गोकुळे, शिक्षक स्वप्नील साळुंके, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष अभिजित लिंगावले, अनंत बामणे उपस्थित होते. समीर पिंपळकर, कोकण मराठी चोवीस तास, पालगड.
मी डॉक्टर नंदकिशोर लहाने. आज आम्ही पालगड येथे जे पूजनीय साने गुरुजींचं जन्मस्थळ आहे त्या गावा गावातील मराठी शाळेमध्ये आम्ही आलो आहे. इथे आमचे सहकारी श्रीकांत कदम यांचा आज वाढदिवस असल्याने त्यानिमित्त आम्ही शाळेतील शाळेत भेट देऊन विद्यार्थ्यांना साहित्य व काही वस्तूंचे, दैनंदिन वापरांच्या वस्तूंचे वाटप केलेले आहे. आज मला खूप असा आनंद होतोय. माझे सहकारी देखील मुंबईवरून इथे आलेली आहेत की आम्ही पालगड येथे आलोय. आम्ही कधी आलेलो नव्हतो इथे, ऐकून होतो फक्त, परंतु आज इथे आमचा जो प्रवास आहे खूप आम्हाला आनंददायी असा वाटला. साने गुरु परमपूज्य साने गुरुजींच्या जन्मगावी आम्ही आलोय, त्या शाळेत आम्ही आलोय. तेथील सहकारी शिक्षक कर्मचारी वृंदाशी आम्ही विचार गोष्टी केल्या. त्यांचा आम्हाला खूप त्यांनी आमचा सन्मान केला आणि साने गुरुजींबद्दल अतिशय जी माहिती नव्हती आम्हाला, खूप अशी इतिहासातली सर्व माहिती त्यांनी आम्हाला त्यांनी सांगितली. त्यामध्ये प्रामुख्याने जे आहेत ते गुरव गुरुजी यांनी खूप अतिशय चांगल्या पद्धतीने माहिती दिलेली आहे. आम्हाला खूप अशी धन्यता वाटते आज की आम्ही पालगड येथे आलोय. तर मी सर्व शिक्षकांचे, मुख्याध्यापकांचे, समी शिक्षक समिती अध्यक्ष यांचे सर्वांचे आभार मानतो आणि धन्यवाद देतो. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव श्रीकांत दिलीप कदम. आज माझा जन्मदिवस आहे. त्यानिमित्तानेच आम्ही पूज्य साने गुरुजींच्या शाळेमध्ये शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात करण्याचा कार्यक्रम आयोजन केलेला आहे. ते आपण या शाळेमध्ये करत आहोत.